लोकसभा निवडणुकीला महिन्याभरापेक्षा कमी वेळ राहिलाय. अशात अनेक ठिकाणी प्रचाराचा गुलाल उधळला जातोय, पण अजूनही काही जागांसाठी पक्षांतर्गत तिढा कायम आहे. तरी पक्ष आणि उमेदवार किंवा संभाव्य उमेदवार आपापल्या परीनं कामाला लागलेत. या सगळ्यात सध्या चर्चेचा विषय ठरतोय तो म्हणजे रामटेक लोकसभा मतदारसंघ. कारण महायुतीकडून शिंदेंना जरी ही जागा मिळाली असली तरी भाजपला त्यांचा उमेदवार काही पटत नाहीये. त्यामुळे जागेसाठी महायुतीकडून निश्चित असं उमेदवाराचं नाव जाहीर होत नाहीये. पण महाविकास आघाडीने इथे आघाडी घेत आपला उमेदवार जाहीर करून टाकला. ठाकरे आणि काँग्रेसच्या रस्सीखेचात काँग्रेसने ही जागा आपल्याकडे वळवली आणि रश्मी बर्वे यांना उमेदवारी दिली, पण त्यांची उमेदवारी सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. एकंदरीतच रामटेकच्या जागेवरून एवढी चढाओढ का सुरू आहे, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सगळ्यात आधी रामटेक लोकसभा मतदारसंघाविषयी जाणून घेऊयात. रामटेक लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यात काटोल, सावनेर, हिंगणा, उमरेड, कामठी आणि रामटेक असे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. काटोलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल देशमुख आमदार आहेत. सावनेरमध्ये काँग्रेसचे सुनील केदार, हिंगणामध्ये भाजपचे समीर मेघे, उमरेडमध्ये काँग्रेसचे राजू पारवे, कामठीमध्ये भाजपचे टेकचंद सोनवणे आणि रामटेकमध्ये अपक्ष उमेदवार आशिष जयस्वाल हे आमदार आहेत. रामटेक लोकसभेची जागा ही काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. एकोणीसशे सत्तावन्न पासून एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत काँग्रेसचा हा अभेद्य किल्ला होता. मात्र एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शिवसेनेच्या सुबोध मोहिते यांनी काँग्रेसच्या या गडाला सुरुंग लावला. तेव्हापासून मधली दोन हजार नऊची लोकसभा सोडली तर इथे शिवसेनेची पकड चांगलीच राहिलेली आहे. सध्या इथे कृपाल तुमाने हे शिवसेनेचे खासदार आहेत, जे शिंदेच्या शिवसेनेमध्ये आहेत. त्यामुळे युतीच्या फॉर्म्युल्यानुसार ही जागा शिंदेकडेच जाईल आणि कृपाल तुमाने पुन्हा एकदा खासदार होतील अशी चर्चा होती. पण कृपाल तुमाने यांच्या नावाला भाजपचा साफ इन्कार आहे आणि आसपासच्या मतदारसंघातील भाजपची ताकद पाहता शिंदे गट भाजपच्या विरोधाकडे दुर्लक्ष करणार नाही, पण जागा सुद्धा सोडणार नाही, यावर शिंदे ठाम आहे. अशात काँग्रेसचे उमरखेडचे आमदार राजू पारवे या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही पक्षाच्या चिन्हावर लोकसभा लढवण्यामध्ये इच्छुक आहेत. महायुतीच्या नेते मंडळींशी पारवेंच्या गाठीभेटी सुद्धा झाल्या होत्या. पारवे यांनी मध्यंतरी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेतली, पण त्यांची भूमिका काही स्पष्ट होत नव्हती. शेवटी काँग्रेसने आपल्या उमेदवारांची चौथी यादी नुकतीच जाहीर केली आणि या यादीमध्ये रश्मी बर्वे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला. यानंतर राजू पारवे महायुतीत जाणार हे फिक्स झालं. पारवेंनी आपल्याकडे येऊन कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवावी यासाठी भाजपने खेळी केली होती, परंतु भाजपच्या या खेळीला शिंदे गटासोबतच भाजपच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा विरोध केला. निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलून काँग्रेसच्या आमदाराला इतर पक्षाच्या व्यक्तीला लोकसभा निवडणुकीत भाजपकडून उमेदवारी देण्यास तीव्र विरोध होता. असं झाल्यास भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते सुद्धा वेगळा विचार करतील किंवा नोटाकडे वळतील असा इशारा भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी दिला होता. यानंतर राजू पारवेंनी शिंदेकडे आपली कमान वळवली आणि तसंच झालं. राजू पारवेंनी काँग्रेसचा राजीनामा देत शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि आता या ठिकाणी त्यांच्या उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. पण महायुतीकडून अजूनही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. तर इकडे महाविकास आघाडीत रामटेकच्या जागेवरून रस्सीखेच सुरू आहे.
काँग्रेस आपला एकेकाळचा बालेकिल्ला परत मिळवण्यासाठी जोर लावून होता, तर ठाकरे गटही या जागेवर आपला दावा सांगत होता. शेवटी ठाकरेंना माघार घ्यावी लागली आणि काँग्रेसने वेळ न दवडता रश्मी बर्वेंना उमेदवारी देऊन टाकली. आता रश्मी बर्वे यांच्याविषयी सांगायचं झालं तर पारशिवनी तालुक्यातील टेकाडी जिल्हा परिषदेच्या त्या अध्यक्ष आहेत. दोन हजार बारा मध्ये त्या काँग्रेसकडून जिल्हा परिषदेच्या निवडणूक लढवल्या, मात्र त्यावेळी त्यांचा पराभव झाला होता. रश्मी बर्वे या काँग्रेस नेते सुनील केदार यांच्या कट्टर समर्थक मानले जातात. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून रश्मी बर्वे यांनी जनमानसामध्ये आपली वेगळी ओळख निर्माण केली, त्यामुळे त्या नागरिकांमध्ये चांगल्या चर्चेत आहेत. त्यात सुनील केदार यांच्या गटाकडून बर्वे यांचं नाव वर्षभरापूर्वीच पुढे करण्यात आलेलं होतं. त्यात पक्षांतर्गत त्यांना विरोध देखील नाहीये आणि आसपासच्या मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवाराची पोषक असं वातावरण पाहता त्यांचा विजय हा निश्चित मानला जातोय आणि त्यात महायुतीतल्या अंतर्गत वादाचा फायदा रश्मी बर्वेंना होणार हे देखील बोललं जाते. त्यामुळे या ठिकाणी बर्वेंना चांगलाच प्रतिसाद मिळेल असंही बोललं जाते. असं असलं तरी रश्मी बर्वेंना विरोधकांनी जात वैधता प्रमाणपत्राच्या मुद्द्यावरून घेरले, कारण रामटेकची जागा हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. अशात रश्मी बर्वेंच्या जात वैधता प्रमाणपत्राचा मुद्दा सत्ताधाऱ्यांनी उकरून काढल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. दरम्यान नागपूर खंडपीठाकडून बर्वेंना दिलासा मिळाला असल्यानं बर्वेंचा मार्ग हा सध्या तरी सुखकर आहे. पण आता महायुतीकडून राजू पारवेंना संधी मिळणार की आणखीन कोणता उमेदवार मैदानात उतरणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.